नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 5 जुलै 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 135 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक दोन वक्कलला 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदा 3000 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला 2800 रुपयांपासून 2900 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 2600 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 2400 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2200 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांदा 1900 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे आणि चिंगळी कांदे 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.